हॅलो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला गुलाबजामुन आणि उरलेल्या पिठाचे पाकाच्या पुऱ्या करून दाखवणार आहे. हे बघा, हे अर्धा किलो गुलाबजामुनचं होतं. एवढे गुलाबजामुन आपल्याला संपत नाही म्हणून दोन प्रकार करणार आहे याच्या. त्यासाठी मी अर्धा किलोला अर्धा किलो साखर घेतलेली आहे. याचा आपल्याला पाक करून घ्यायचा आणि थोडंसं हे पीठ मळण्यासाठी आपल्याला दूध घ्यायचं आहे. आता मी खोलून ह्याच्यात घेणार आहे.
आपल्याला
मी तिन्ही एकत्रच घेणार आहे आणि नंतर अलग अलग करणार ते. हे बघा, याच्यामध्ये एवढे गुलाबजामुन संपत नाही. बघा.
माझी आई करते.
हां, आता आता हे बघा, असं मी आता काय करणार आहे, मिक्स करून घेणार आहे.
गुलाबी.
बघा, आता हे असं करून घ्यायचं का? थांब बेटा, थांब. थांब बेटा. आता हे ना एकत्र असं मी असं पिठाचा गोळा असतो ना, असं छान आपल्याला असं सुट्ट करून घ्यायचं आहे हाताने. छान सुट्ट करून घेतलं. बघा, आता एकदम मऊ मऊ पीठ करून घेतलं मी. ते आपल्याला 2 चमचे किंवा जेवढं मागेल तेवढं दूध टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आता हे बघा, तर छान मी स्वच्छ करून घेतलं, मस्त मऊ केलं. आता ही अर्धा किलो साखर घेतली, आपल्याला पाक करायला ठेवायचा आहे. आता मी पाक करते.
Hello guys, Shesha's Wonderland. Hello guys, Shesha's Wonderland. नाही झाला. Hello guys, Shesha's Wonderland.
100 होती, पण एवढी संपणार नाही म्हणून मी याच्या अर्ध्या पाकाच्या पुऱ्या करणार आहे. आणि असे असे गोल छानपैकी हे दुधामध्ये मिक्स करून घेतलं मी. आता छान असा मऊ गोळा झाला, स्मूथ झाला एकदम. आता आपल्याला अशी याची करून घ्यायचे. आणि कसं माहिती का, असं विकतचे आपण घेतो ना, तर घरी केलेले खूप चांगले ना, आता मऊ असतात आणि टेस्टी पण खूप लागतात त्याचे. आता त्याच प्रकारे मी असे छान पाकाच्या पुऱ्या पण करून घेणार आहे. ह्याच्या अशा मी पुऱ्या लाटून घेणार याच्या. आणि पाकातल्या पुऱ्या पण छान लागतात त्याच्या, एकदम स्मूथ होती. आणि तुम्हाला करताना दाखवतो मी कसं पाक करून येईल. बघा, अशा छोट्या छोट्या प्रकारचे करायचे आहे, अशाच प्रकारे करून घ्यायचे. बघा, दाखवतो तुम्हाला काही गुलाबजामुन. <coughs> बघा, आम्ही अर्धा किलोचं पॅक आणला तर संपतच नाही लोक. हे बघा, आता अशा एकदम इझी लाटल्या जातात त्या आणि खायला पण एका पदार्थ आपल्याला दोन पदार्थ खायला मिळतात. जरा जाडसर लाटायच्या, जास्त पातळ नाही लाटायची. बघा, अशा अशा प्रकारे करून घेणार आहे आता सगळ्या अशा. हे असे गुलाबजामुन करून घेतले. अर्धा किलो पॅकेट होते, मी एवढे गुलाबजामुन केले आणि एवढ्या पुऱ्या केल्या. आता मी तेल तापायला ठेवलं. आता आपण याच्यात पाक करणार आहोत. याला पाक पण जास्त लागणार आहे. मी अर्धा किलो साखर घेतली. हे बघा, आणि आता आपल्याला साखर भिजेपर्यंत पाणी टाकायचं आहे. हे बघा, असं एक तारी पाक करायचा असतो. आपण साखर भिजेपर्यंत पाणी टाकायचं असतं, लवकर पाक तयार होतो. थोडंसं आपण थोडं सैलसर ठेवणार आहोत. आता नुसतं साखरेचं पाणी होऊ द्यावं लागतं त्याला.
हॅलो.
हे बघा, आता नुसतं साखरेचं पाणी होईपर्यंत आपल्याला याचा पाक करायचा असतो. असा याची फक्त साखर विरघळली की याचा पाक तयार. गुलाबजामुनसाठी असा पाक करावा लागतो, जास्त घट्ट पाक करावा लागत नाही, सैलच पाक असतो याचा. आता मी तेल तापायला ठेवलं. त्याची विरघळ आली आहे. आपण लागलं तर आता विलायची टाकू शकतो. हे बघा, साखरेचा आता साखर विरघळत आली आपली. आता थोडं जास्त आता घट्ट पाक करायचा नाही, साखर पूर्ण विरघळली की दोन उकळे द्यायचे आहे अशा छानपैकी. आता आपल्या गुलाबजामुन तळून घ्यायचे आहे. हे अगदी मंद आचेवर आपल्या करून घ्यायचे असे. हे बघा, हे घाण्यात तेल आहे ना म्हणून असे क्लिअर दिसत नाही आहे, फिल्टर केलेलं नाही आहे. हे बघा, बऱ्यापैकी आपल्याला आता ना मंद आचेवर आणि हे गुलाबी रंगावर एकदम स्लो होऊ द्यायची असते, म्हणजे आपण ते कच्चे राहत नाही. इकडे पाक पण आपण असं सारखं हलवत राहायचं आहे. बघा, नुसतं साखरेचं पाणी करायचं आणि अजून त्याला उकळी आली की झाला पाक तयार. म्हणून आपली साखर उकळलेली नाही आहे, साखर बाकीच आहे. बघा, आता गुलाबजामुन तळले, त्या पुऱ्या पण अशा छान गुलाबी रंगावर तळल्या गेल्या. <clears throat> बघा किती छान फुगल्या. हे बघा, हे गुलाबजामुनच्या याच्याच पिठाच्याच केलेलं आहे मी. हे बघा, गुलाबजामुनच्या पिठाच्याच केलं मी. हे बघा, खूप छान होतात ते आपण मऊ अगदीच. बघा, आपल्या पाकातल्या पुऱ्या पण दोन प्रकार होतात त्याची. आता पाक आपला थोडासा हे होऊ द्यायचा आहे, एकदम मंद आचेवर करू लागली मी. हे बघा कसे फुगायला लागले. ठीक आहे, वा, एकदम स्मूथ केल्या आणि चांगल्या होऊ द्यायच्या. हे बघा, असं झालं ना एकदम कुरकुरीत होणार आहे बघा त्या. त्याच्यात आपण गुलाबजामुन टाकून देणार आहोत. हे बघा किती छान फुगले. ठीक आहे, किती झाले बघा त्याचे. हे पुऱ्या ज्या तळल्या ना, तर ह्या पाकातून नुसते बुडवून घ्यायचे आपल्याला. हे टाकते मी, नुसते बुडवून घ्यायचे आहे. जसं पाक टाकायचा, काढून घ्यायचे आपल्याला. बघा अशा असे होल पण पाडू शकतो. असं केलं ना आपण त्याचा पाक पूर्णपणे जातो. असे होल पाडून घ्यायची बघा, सोडून द्यायचे. बघा, हे पाक पूर्ण आतमध्ये जातो.
एकच होल का?
नाही, एक असं टाकून एकच होल करायचं. हे बघ, स्टिक वापरून आपण असे टाकले ना, पाक आतपर्यंत जातो त्याचा, एकदम स्मूथ होतात ते तयार. आणि गुलाबजाम बघा आता भिजताना, आता याला एक तासभर असे ठेवायचे आपल्याला. हे बघा, दोन प्रकार केलेले मी, कारण एवढे गुलाबजाम संपल्यास पाकातल्या पुऱ्या केल्या. हे बघा किती छान आणि मस्त पुऱ्या झाल्या त्या. हे बघा कलर पण छान आला आहे. आणि एवढे गुलाबजाम आता एक तास असेल आपल्याला मुरू द्यायची रात्रभर, सकाळी खाण्यासाठी तयार. माझ्या पद्धतीने हे गुलाबजामुन करून बघा, आवडल्यास लाईक, नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि लाईक जरूर कमेंटमध्ये कळवा.